मी भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. परत एकदा भारतीय जनता पार्टीनं माझ्यावर विश्वास ठेवून या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे. मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगावं वाटतं की परत एकदा महापालिकेवर महायुतीचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी मला जबाबदारी दिलेली आहे. मी या कामी मिरजेचे आमदार खाडेसाहेब, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, सर्व पदाधिकारी आणि या कामी आमच्यामध्ये आलेल्या जयश्रीती पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील या सर्वांनाच एकत्रित बरोबर घेऊन महा जे पक्षानं माझ्यासमोर ध्येय दिलेलं आहे आणि जी जबाबदारी टिकले टाकलेली आहे या सर्वांना बरोबर घेऊन मी महापालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा फडकवणार.
पक्षात काय लक्ष घालणार आहे का?
काय गटबाजी काही नाही आहे. काही असती तर त्या पद्धतीनं टप्प्याटप्प्याने आपण सोडू, परंतु आम्ही एका हातात हात घालून या ठिकाणी निश्चय करू. देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, स्थानिक स्वराज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी पुरस्कृत महायुतीचं सरकार या ठिकाणी येणार आणि लोकांना जी अपेक्षा आहे या सांगलीचा विकास, या सांगली मिरज कुपवाडचा विकास तो आम्ही साध्य करणार.
जयश्री वहिनी पाटील यांचा गट नाराज आहे अशी एक चर्चा आहे, योग्य सन्मान
या ठिकाणी कोणीही नाराज नाही, सर्व खुशीनं काम करतील. तुम्ही येत्या काळामध्ये दिसतील. आम्ही सर्व लोक सर्व लोकप्रतिनिधी हातात हात घालून काम करू. आता एकच ध्येय आहे, महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवायचा आणि जे लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास सार्थ करायचा.